नमस्कार, न्यूज राऊंडअप मध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. ने मजसी ने परत मातृभूमीला अशी भावना गेली सहा वर्ष उराशी बाळगून असलेला भारतीय नागरिक हमीद अन्सारीची काल पाकिस्तानच्या कारागृहातून अखेर सुटका झाली. मातृभूमीवर पाय ठेवल्यानंतर त्याच्या आणि त्याच्या कुटुंबियांच्या भावना शब्दात व्यक्त होत नाहीयेत. त्याच्या सुटकेसाठी जोरदार प्रयत्न करण्यात आले होते. परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी हे प्रयत्न केले, म्हणूनच त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हमीदनं आज राजधानी Delhi मध्ये सुषमा स्वराज यांची भेट घेतली. अन अश्रूंचा बांध फुटला. सुषमा स्वराजना भेटला हमीद. मातृभूमीच्या ओढीची सहा वर्ष. हा गहिवर आहे तो कृतज्ञतेचा अन मातृप्रेमाचा. हमीद निहाल अन्सारी यानं परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेतली. सुषमा स्वराज यांनी हमीदला प्रेमानं जवळ घेतल्यावर स्वराज यांच्या खांद्यावर डोकं ठेवताच हमीदच्या अश्रूचा बांध फुटला. हमीदनं आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली.
नहीं बेटा, नहीं बच्चे, कोई बात नहीं. ऐसा है बच्चा, इसमें माफी का सवाल है, ये ना भाग्य होता है, तो दुर्भाग्य आ गया तुमको,
लेकिन हमारी वजह से आप बुजुर्गों
नहीं बच्चा, कोई बात नहीं.
नहीं, आप करो बस.
हमीदच्या नशिबाची चक्र उलटी फिरली होती, म्हणूनच तो पाकिस्तानात बंदी बनला. असे अनेक भारतीय नागरिक, विशेषतः मच्छीमार, पाकिस्तानी तुरुंगात खितपत पडलेत आणि आपल्या सुटकेकडे डोळे लावून बसलेत. त्यापैकीच एक सरबजीत सिंग होता. तुरुंगातच झालेल्या हल्ल्यात सरबजीतचा मृत्यू झाला, पण हमीदच्या बाबतीत असं घडलं नाही. सुषमा स्वराज यांनी त्याच्या सुटकेसाठी आटोकाट प्रयत्न केले आणि त्याला यशही आलं. हेच जाणून हमीदची आई फौजियानं सुषमा स्वराज यांच्याकडे आपल्या भावना व्यक्त केल्या.
कैसी हो
रिलेटेड मेरा भारत महान, मेरी मैडम महान, मेरी मैडम ने ही सब किया है मैम. मैम हम हाउस अरेस्ट थे तो मैं इतना मिठाई का कितना भी दस.
गेली सहा वर्ष पाकिस्तानात बंदी असलेल्या हमीदला भारतात सुखरूप परत आणण्यात परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांचा महत्त्वाचा वाटा होता.
तेहतीस वर्षीय हमीद अन्सारी मुंबईचा रहिवासी आहे. फेसबुकवरील ऑनलाईन चॅटिंग दरम्यान पाकिस्तानी तरुणीच्या तो प्रेमात पडला. तिला भेटण्यासाठी बनावट पासपोर्ट बनवून तो पाकिस्तानात पोहोचला आणि गुप्तचर यंत्रणेनं त्याला पकडलं. पंचवीस डिसेंबर दोन हजार पंधरा मध्ये त्याला पाकिस्तानच्या सैन्य कोर्टानं तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. कोर्टानं सुनावलेली शिक्षा पूर्ण झाल्यानंतर त्याची तुरुंगातून मुक्तता करण्यात आली. सुषमा स्वराज यांनी हे प्रकरण पाकिस्तान समोर उपस्थित केलं आणि पाठपुरावा केल्यानं हमीदचा मायदेशी परतण्याचा मार्ग मोकळा झाला आणि तो आता मायदेशी परतलाय. Bureau report, T V nine Marathi.